सांगली चर्च सांगलीच्या वतीने आज ख्रिस्ती बांधवांच्या माध्यमातून नाताळ सण मोठ्या उत्साहात सण साजरा करण्यात आला. प्रमुख फादरांच्या वतीने प्रार्थना करण्यात आली. यावेळी जगाला शांती आणि प्रेम लाभू दे आणि जगावरचं संकट टळू दे असे प्रभू येशूच्या चरणी प्रार्थना करण्यात आली. यावेळी सांगली चर्च सांगलीचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परमेश्वराच्या नावाला मान, महिमा आणि गौरव देऊया, त्याची स्तुती आणि आराधना करूया. स्वर्गीय देवबापानं दोन हजार वर्षापूर्वी अखिल मानवजातीच्या प्रीतीस्तव आपला एकुलता एक पुत्र प्रभू येशू ख्रिस्त या पृथ्वी तलावर देऊ केला. त्याचा हा ख्रिस्त जन्मोत्सव आम्ही सांगली चर्च सांगली या ठिकाणी या वेळेला पाळलेला आहे. यामध्ये विशेष प्रकारे आम्ही परमेश्वरानं जी मानवावर प्रीती केली, जी मानव जातीवर शांती केली, त्यासाठी या ठिकाणी प्रामुख्यानं देवाच्या वचनामधून लोकांना संदेश देऊ केला. प्रीती आली देह धरुनी आम्हा ताराया. देवाची जी प्रीती होती ती आम्हासाठी, आम्हाला तारण्यासाठी देहामध्ये अवतरली. हस्त धरुनी मृतास आम्हा पुनरुपी उठवाया. जे विश्वासणारे आहेत, जे मृत पावलेले आहेत, त्यांना देखील येशूच्या द्वितीय आगमनाच्या वेळेला येशू उठविणार आहे. केवढी मोठी दया, केवढी मोठी कृपा देवानं मानवावर केलेली आहे. आणि म्हणून या ख्रिस्त जन्मोत्सव पाळत असताना आम्हाला खरोखर आनंद होत आहे. जो मोठा आनंद सर्व लोकांस होणार आहे त्याची सुवार्ता आज सांगली चर्च या ठिकाणी आणि जगभर गाजविली जात आहे. याबद्दल देवाच्या नावाला धन्यवाद देतो, त्याची स्तुती आणि आराधना करीतो. आमेन.